सांगलीच्या जत तालुक्यातील दुष्काळ परिस्थिती गंभीर बनत चालली आहे. जवळपास तालुक्यातल्या 40 पैकी 35 तलाव हे कोरडे ठाक पडले. त्यामुळे जवळपास 96 टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. त्याचबरोबर जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्नही गंभीर बनलाय. जत तालुक्यातील सर्वात मोठा तलाव म्हणून ओळख असणारा संख मध्यम प्रकल्प सध्या कोरडा ठाक पडलाय.
जत तालुक्यातला दुष्काळ यंदा गंभीर आहे. जवळपास तालुक्यातले 40 तलाव आहेत आणि त्यापैकी 35 एक तलाव आता कोरडे ठाक पडलेले आहेत. सध्या आपण संख इथल्या या तलावावर आहोत. जत तालुक्यातला हा सगळ्यात मोठा तलाव आहे. संख तलाव मध्यम प्रकल्प म्हणून ओळखला जातो आणि संपूर्ण तलाव जो आहे तो कोरडा ठाक पडलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी दूरपर्यंत पाण्याचा एक थेंब देखील दिसत नाही आहे. कोरड्या अशा या पडलेल्या तलावामध्ये जी झाडं होती ती देखील आता वाळून गेलेली आहेत. अशाच पद्धतीची परिस्थिती जत तालुक्यातल्या पूर्व भागात आहे. जवळपास तालुक्यामध्ये आता 96 टँकरच्या माध्यमातून वाड्या वस्त्यांवर जो आहे तो पाणी पुरवठा केला जातोय. मात्र यामध्ये आणखी एक गोष्ट महत्त्वाची म्हणावी लागेल, जे पाणी मिळतं ते जे पाणी आहे ते तलावातलं असल्यामुळे ते लोकांना पिण्यायोग्य देखील नाही आहे, त्यामुळे तो वापरण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो. असं जरी असलं तरी पाण्याची एक भीषण टंचाई जी आहे या जत तालुक्यामध्ये आहे. जनावरांच्या चाऱ्याचा देखील प्रश्न गंभीर आहे आणि प्रशासनाकडून या ठिकाणी आता चाऱ्याच्या टंचाईच्या पार्श्वभूमीवर चारा छावण्या किंवा चारा डेपो जे आहेत ते सुरू करण्याची मागणी आता पुढे येत आहे आणि पाण्याचे टँकर जे आहेत ते वाढवण्याची देखील मागणी या ठिकाणी आता समोर येत आहे. त्यामुळे या जत तालुक्यामध्ये यंदा भीषण अशा दुष्काळी परिस्थितीला इथल्या दुष्काळग्रस्तांना जो आहे तो सामोरं जावं लागलेलं आहे. सरफराज 24 तास जत, सांगली.